सो नमस्कार मंडळी, आज संडे आणि थोडंसं रिलॅक्स डे. आठवड्याभराची सगळी कामं माझी पेंडिंग आहेत. काल मी जसं तुम्हाला दाखवलं की मी माझ्या आईच्या मैत्रिणीच्या घरी गेली होती आणि ऑन the way खूप खूप पॉल्युशन होतं, खूप प्रदूषण होतं. उल्हासनगरवरनं येताना मास्क घालणं सुरुवात केली पाहिजे, कारण आपण जेव्हा ट्रॅव्हलिंग करतो तेव्हा मास्कची खूप गरज आहे असं मला आता वाटायला लागलं आहे. माझी घराची सफाई सगळं चालू होतं, डस्टिंग बिस्टिंग चालू होतं, कारण विंडो आणि हॉल एवढा जवळ आहे ना की बाहेरची धूळ जी येते घरात तर ती खरोखर खूप आपल्या फर्निचर्सवर रेग्युलरली मला करायला थोडा वेळ मिळत नाही, बट जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी क्लीन करते. तेव्हा आज थोडीशी सगळी सफाई झाल्यानंतर येस, मोठं काम म्हणजे माझं आहे किचनमध्ये. आज इथे सुद्धा मी सगळं क्लीन करून ठेवले, कारण आठवड्याभराचं डस्ट असतं जसं मी तुम्हाला सांगितलं, तर क्लीन करणं गरजेचं आहे. जेव्हा केव्हा लागतं तेव्हा अगदी हाताशी घेतलं की धूळ येते, तेव्हा थोडंसं क्लीन करावं लागतं. आणि हा गेल्या वर्षीचा कॅलेंडर कधी काही जरा उपयोगाला लागेल म्हणून मी तो सुद्धा किचनमध्ये ठेवते, जेणेकरून आपल्याला पटकन काही मागचं पास्टचे कुठले डेट्स पाहिजे असेल तर मिळतील म्हणून. आणि त्याच्यासमोर मी देवाऱ्याच्या इथे या वर्षीचा कॅलेंडर लावलेला आहे. आता उपमा करायचा होता, पण मला सुरुवात करायची होती रवा भाजण्यापासून. आणि मी हे जे रव्याचं पाकिट आणलं होतं तर थोडंसं ना हे फाटलं गेलं होतं, तर रवा सांडत होता म्हणून मी एक आठवडाभर याच वाडक्यात ठेवलं होतं. आज भाजीन उद्या भाजीन, थोडासा कंटाळा पण होत होता. हे बघा, तुम्हाला दिसतंय कुठून पडते हे बघा. <laughs> सो आता हे रिअलाईज झालं मला, इथून हा थोडंसं फाटला गेला आहे. एनिवे, तर आज आता मी आता रवा भाजून घेते आणि त्याच्यानंतर मी थोडीशी उपमाची तयारी करते. सो मी इथे एक टोमॅटो घेतला आहे. माझ्या एकटीसाठीच करायचं तर मला एवढा टोमॅटो लागणार नाही. एक कांदा घेतला, तर थोडेसे ते मक्याचे दाणे, तर ते मी आता ह्याच्यात घालणार आहे. बघूया थोडंसं वेगळं मटार आपण घालून नेहमीच करतो. तर रवा भाजून घेते आणि मग उपमा करते. येस, ह्याच्यासाठी मी फ्रीजमधनं खोबरं काढायला विसरली, तेव्हा मी खोबरंसुद्धा काढून घेते. खोबरं किसून ठेवलेलं आहे, तेव्हा थोडंसं आहे. बाकीचे दोन नारळ मी आणलेत, एक प्रसादाचा नारळ आहे, एक मी काल विकत आणलेला नारळ आहे. तेव्हा प्रसादाचा नारळ मी खोबरं भाज्यांना वगैरे डाळीला आमटीला वापरते. आणि एक नारळ आणला आहे, आला आता गेला आहे, फटका लागलेला, एक चीर आलेली आहे. हा मी फिश नॉनव्हेजसाठी वापरते. हा आज किसून घेतलाच पाहिजे मला. एनिवे, आपण आता रवा भाजून घेऊया आणि पटकन मस्तपैकी उपमा करूया.
सो मंडळी, रवा भाजून झाला आहे. मी ताटात काढून ठेवलं आहे थोडंसं गार व्हायला आणि मला जेवढा पाहिजे थोडंसं मी कढईत ठेवलेलं आहे. तेल तापतंय. उपमा खाऊन बघायचं आहे. Super awesome. So super उपमा झाला आहे. तुम्ही असा करून बघा. काही वेगळं असेल तर वेगळं मला सांगा, पण मक्याच्या दाण्याबरोबर मी फर्स्ट टाईम केला आहे आणि खरंच खूप छान टेस्ट आहे. तेव्हा चला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि उपमा नक्की बनवा. बाय. आणखीन एक गोष्ट दाखवायची तुम्हाला. आज संडे आहे, पण माझी बहीण, आमची ताईबाई मॅरिनेट करून काहीतरी पाठवलं आहे. येस, बांगडा. तेव्हा बांगडा फ्राय, मस्त वाफाळलेला भात आणि आज बांगडा फ्राय. फक्त मला फ्राय करायचं आहे. मस्त दिसतंय ना मॅरिनेट केलेला. मंडळी, माझ्या ताईने बांगडे पाठवायच्या अगोदरच मी ही करंदी, आज मी सुकी करंदी करणार म्हणून बेत ठरवला होता. तेव्हा सुकी करंदीची चटणी मी आज अगोदरच करून ठेवली होती आणि ती रेसिपी मी रेकॉर्डसुद्धा केली होती तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी. बांगडे तर हे माझ्यासाठी कॉम्प्लिमेंटरी मिळालेले आहेत. तेव्हा सुकी करंदीची चटणी कशी मी केली तेही तुमच्याबरोबर मी आज इथे शेअर करते.
सुकी करंदी किंवा सुका जवळा किंवा सुके बोंबील, आपण जे काही सुकट करू त्याच्याबरोबर जर आपण एखादा बटाटा कापून टाकला तर त्याची चव आणखीनच भारी लागते. असं तुम्हीही करून बघा आणि करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, खोबरं किसून झालेलं आहे. हे आपलं साधं नारळ आणलं होतं मी काल, तो त्याचं खोबरं आहे आणि हे प्रसादाचं नारळाचं. मंडळी, दर रविवारी आमच्या पालेगावमध्ये हा विकली बाजार भरला जातो. अगदी सुईपासून मोठ्यातली मोठी वस्तू, म्हणजे तुमच्या घरातली वस्तू असू दे, तुमच्या शोपीसमधली असू दे, पडदे असू दे, चादरी असू दे, बेडशीट असू दे, मॅक्सी, गाऊन, लहान मुलांचे
खेळणी, कपड्यांपासून
जेवढ्या काही वस्तू पाहिजे त्या सगळ्या वस्तू तुम्हाला इथे या विकली बाजारमध्ये मिळून जातात आणि स्वस्तसुद्धा आणि छान मिळतात. तसंच भाजीपालासुद्धा आठवड्यातला जो घेणारी लोकं असतात तर भाजीपालासुद्धा मिळतो. चला तर मंडळी, पूजा झाली, सगळं झालं, जेवण करूया. आणि मी माझ्या नातवाला भेटायला आता भावाच्या घरी चालली आहे, पण त्याच्या आधी मला थोडंसं एक मार्केटिंग करायचं आहे. आणि आज आमच्या इथे संडेचा मार्केट लागतो, विकली बाजार ज्याला आपण म्हणतो. तेव्हा विकली बाजारमध्ये थोडंसं मी एक विंडो शॉपिंग करण्यासाठी जाणार आहे. बघूया काय आहे तिकडे. माझ्या गरजेची वस्तू जर मला मिळाली तर well and good, otherwise fly to Rudransh. Bye.
तर मंडळी, आता मी जेवायला घेतलं आहे. आजचा माझा संडेचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? तुमचाही संडे असाच जातो का? कमेंट करून नक्की कळवा. माझा हा आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.